धनुष्यबाणाचा.
आता कोंडाने एवढा कच्चा रस्ता करून दिलेला आम्हाला, हे काही उपयोग नाही, सगळीकडे खड्डा पडायला.
हा.
कोणी वीस पंचवीस वर्ष झाले ह्याला कोण विचाराने खायला खड्डा पडला का मग बुजवायला कोणाला नाही माहिती आहे का?
शिंदे शिंदे शिंदे.
त्याच्या आमच्या गल्लीचं आहे, शिक्षणाचे आहे.
आहे जवळ करते, चांगले आहे.
हे आम्हाला सिमेंटचा रोड पाहिजे बघा.
कमळ का धनुष्यबाण?
आणि निवडणुकीच्या तोंडावर केलं कर म्हणून हा.
बर बर बर.
आपलं गल्लीतलं आलं तर जरा आम्हाला बी चांगलं वाटतंय.
जवळकर.
बर.
निवडून आला तर चांगला आहे आमच्या गल्ली.
धनुष्यबाण.
दामिनी.
बर.
हा, भ्रष्टाचार तर हे झालेला आहे. म्हणजे तुम्ही इलेक्शन आलं म्हणून हे रस्ता काम करताव का?
किती वर्ष झालं आपण इथं राहता?
आता वीस वर्ष झालंय, वीस बावीस वर्ष.
बर बर. काय समस्या आहेत तिथल्या?
इथला समस्या रोडाचा समस्या.
बर.
हा.
अजून?
रोड अजून
बर बर बर.
हा.
मग खांब तर पूर्ण वाकून गेलंय.
हा, वाकून गेले तेच, हा.
मग कोणी आलं नाही का आतापर्यंत बघायला?
आले तर बघून गेलेत बघा, आलेत बघून बघून गेलेत.
बर बर.
हा, सांग.
आता येत्या काळात काय मग कसं ठरवलंय?
तेच आता थांबलेत की आता गल्लीतले ते.
कोण थांबले?
ते त्यांचं नाव अं, अश्विनी. हा, मग त्यांनाच निवडून निवडून आणायचं म्हणून.
कुठल्या पक्षाकडून थांबलेत त्या?
धनुष्यबाणाचं.
पाणी आलंय का?
पाणी आलं.
किती दिवसानंतर येतंय?
आठ दिवसाला एकदा येतं.
बर बर. पुरतं का आठ दिवसानंतर आल्यावर पाणी?
आलं मग आता तेवढं ऍडजस्ट करावंच लागतं.
बर बर. भरून ठेवावं लागतं सगळं.
हा, सगळं भरून ठेवावं लागतं.
काय म्हणते मग निवडणुकीचं वारं कुणीकडे आहे?
कोणीतरी आहे जवळ करते, चांगले आहेत.
बर बर बर.
ठीक आहे, त्यांनी निवडून यावं एवढंच आमच्या अपेक्षा.
हा, हा. तुम्ही म्हणताय नवीन उभारलेलं आहे गल्लीमध्ये, कोण उभारलेलं आहे?
नवीन दामिनी.
दामिनी का?
हा, दामिनी उभारले नवीन आता या वर्षी.
बर बर. संधी देणार का तुम्ही यावेळी?
हा, द्यावं लागतं.
दिवस कमी वीस वर्षाचा रोड नव्हता, पाणी व्यवस्थित नाही.
बर.
हा? पाणी बेट आम्हाला सोडणार. हा, एक व्यवस्था कोणती नाही इथं.
रोड तर छान दिसायला लागला.
रोड छान दिसायला महिना झाला करून आता.
हो का? निवडणुकीच्या तोंडावर.
हा, मग तो कोणी वीस पंचवीस वर्ष झाले ह्याला कोण विचाराने खायला खड्डा पडला का मग बुजवायला कोणाला नाही माहिती आहे का? हे बी केलं रोड बघा की इथं कोणा कोणता इंजिनियर येऊन बघ मला किती कसं केलं रोड इथं. हा.
निवडणुकीचं वारं कुठं चाललंय?
कुठं आहे का आता आपल्याला कोण अं, तुम्ही अं, भाकर दिलं तर त्यालाच आम्ही मत घालणार. कोण बी देऊ द्या, यांना देऊ द्या, त्यांना देऊ द्या. आमचा विकास कोणाकडे आहे, आम्हाला कोण विकास देईल त्याला मत घालू आम्ही.
नेमकं कोणता पक्ष?
तसं सांगता येत नाही, तसं सांगता येत नाही.
कौल कुणाकडे आहे? कौल कुणाकडे आहे तुमचा?
कौल कुणाकडे बी असू द्या, मी काय सांगतो मत घालायचं नाही आम्हाला, कुणाच घालायचं त्याला घालायचं. असं कोपाल असं बोलता येत नाही.
बरोबर.
याला देऊ शकतो, त्याला देऊ शकतो असं बोलत नाही.
चर्चा कुणाची आहे?
त्याच्या आमच्या गल्लीचं आहे, शिक्षणाचे आहे.
पाणीचा पण प्रॉब्लेम आहे. घाण पाणी येत आहे, आठ दिवसांनी एकदा पाणी येत आहे आमच्याकडे.
म्हणजे त्रासच आहे सगळा.
हा, माहितीच त्रास.
मग आता काय यावेळी काय चित्र बदलेल का?
हा, बदलत हा.
नवीन कुणाला निवडून द्यायचं ठरवलेलं आहे?
भाण भाण.
भाण भाण.
कोण?
जवळकर म्हणून हा आपलं गल्लीतलं आलं तर जरा आम्हाला बी चांगलं वाटतंय.
बर बर बर. कुठल्या पक्षाकडून थांबलेत?
धनुष्यबाण.
बर.
हम्म.
मग येणाऱ्या काळामध्ये लाडक्या बहिणी कुणाकडे कौल देतील?
सगळं ते देतील त्यांनी.
आमचं पण इच्छा आहे.
बर बर.
हा, गल्लीतले आहे.
जर रस्ता कच्चा चांगला पक्का केलंय तर बरंच होईल आम्हाला. आणि नळाला पाणी आठ दिवसाला एकदा येत आहे.
कोणत्या पक्षाकडून उभे आहेत दा- दामिनीताई?
शिंदे.
शिंदे गट.
शिंदे.
मग येणाऱ्या काळामध्ये तुमचं काही आहे का, त्यांना मत तुमचं जाईल?
जाईल, दिला तर केलं कामात करून दिला आम्ही तर त्यांनाच कायमचं त्यांनाच निवडून दिलं आम्ही. रोड जर चांगलं केलं, सगळं केलं व्यवस्था, तर त्यांनाच निवडून देऊ आम्ही.
हा, काम चाललेत का?
हा हा.
काय काम करता ताई तुम्ही?
टावेल.
बर, इथलेच रहिवासी आहे?
इथंच आहे.
किती वर्ष झालं राहताय?
इथं लहानपणापासून इथंच आहे.
बर बर. हे काय टावेलचे काम चाललेत का?
हा, टावेल शिलाई.
इथं विकास झालाय का ताई? कामं झाली आहेत का?
झालं.
बर बर. कोण कोण कॅन्डिडेट आतापर्यंत येऊन गेले तुमच्याकडे?
स- कोंडेल सर.
येऊन गेले का मतदान मागायसाठी? मग यावेळेस कुणाला मतदान जाणार आहे
दामिनी मॅडम ताई.
तुमचं? उभारलेत का त्या? कुठल्या चिन्हातून उभारले?
धनुष्यबाण.
काही नाही, स- गाड्या लावल्या की सगळं निघालं. चला दाखवते.
कोण केलं हे रोड?
हे कोण रे कोंडल?
हिशोब नाही तर आडवत तिडवत इलेक्शनच्या अगोदर करण्यात हे मुद्दा चुकीचा आहे. म्हणजे तुम्ही इलेक्शन आलं म्हणून हे रस्ता काम करताव का? ह्याच्या अगोदर काय केलं पाच वर्ष मागील? म्हणजे आता इलेक्शन आल्यामुळेच तुम्ही करत आहात का कामं? असं नाही पाहिजे. तुम्ही इलेक्शन निवडून आले की काम व्हायला पाहिजे, हे आमचे म्हणणं.
काय ठरवलं काय मग या?
ह्या वेळेस मग उमेदवार आहेत जे नवीन थांबणार आहेत त्यांना एक संधी द्यायचे काम करायचा आम्ही प्रयत्न. आम्ही सध्याला तर शिवसेनेला वोट करावा अशी विचार आहे आमचा. भाजप म्हणतात पण व्हायला पाहिजे ना. आता बघा ना तुम्ही पोल कसे आहे, काय दुखापत झालं तर कोण सांगणार आम्हाला? काहीच नाही तिथे, विचारणारे कोण नाही, काय नाही. आणि कुठे.